नाही. कामगार एकजुटीचा.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
कोण म्हणते देणार नाही?
धायडे, मी मुक्ताईनगरमध्ये वाहक म्हणून कार्यरत आहे आणि शासनात विलीनीकरणाचे विलीनीकरण करावे ह्या मागणीसाठी आम्ही संपावर बसलेलो आहोत. आता आमच्या आगारामध्ये छप्पन गाडी आहे आणि त्या छप्पन गाड्यांच्या अनुषंगाने दररोज आम्ही तीन ते चार हजार किलोमीटर ऑपरेट करतो आणि आमच्या आगाराचं दररोज उत्पन्न चार लाखाच्या जवळपास आहे आणि आमच्या ह्या प्रमुख मागणीसाठी आम्ही संपात बसलेलो आहोत. सर्वात प्रथम म्हणजे अगोदर शासनाला आमची ही रास्त मागणी आहे की आम्हाला शासनात विलीनीकरण करून राज्य कर्मचाऱ्यांना एवढं आमचं वेतन द्यावे. आमच्या तुटपुंज्या वेतनात आमचं बाई भागत नाही आणि त्यात अनियमित वेतन, त्यामुळे आमचे सर्व कर्मचारी कर्जबाजारी होऊन गेलेले आहेत. परिणामी आमच्यात असंतोष खदखदतो आहे आणि त्यात प्रशासन असंतोषाला वाट तर दे देते सस्पेंडच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलेलं.